झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. बीड जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पिकांच्या नुकसानीचे तसेच मृत्यू झालेल्या पशूंचे पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. सोयाबीनची दरकोंडी कायम, हरभरा सहा हजारांवर लांबला. यंदा सोयाबीनची दरकोंडी जवळपास पाच महिन्यापासून कायम असून किमान सहा हजारांचा भाव अपेक्षित असताना पाच हजारांचा पल्लाही गाठलेला नाहीये. तर हरभऱ्याचा भाव सहा हजारांपुढे सरकत नसल्याने शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा कायम आहे. बातमी आहे, शासनाला प्रोत्साहनपर अनुदानाचा पडला विसार. पीक कर्जाची नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाची महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती प्रोत्साहनपर योजना आहे. मात्र मागील सात ते आठ वर्षांपासून मंट्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित ठेवलं आहे. हरभरा तुरीच्या दरामध्ये वाढ, सोयाबीन दरात घसरण सुरू. चाकूर बाजार समिती दरवाढीच्या अपेक्षेने सोयाबीन अद्यापही घरात. बातमी आहे नांदेडमधून. पुन्हा वादळी वाऱ्याचा तडाखा, पिके आडवी, शेती कोलमडली, पिकांचं नुकसान, घरावरील पत्रे उडाली, जनावरे दगावली. बातमी आहे वादळी वारे, विजांचं तांडव आणि अवकाळी पावसाचं जिल्ह्यात थैमान, जनावरं दगावली, फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. बातमी आहे चार दिवस संकट, गारपीटही होणार. वातावरणात बदल झाला असून पुढील चार दिवस धाराशिव जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. दरम्यान तासी तीस ते चाळीस किमी वाऱ्याचा वेग असणार आहे. विजांच्या कडकड्यासह अवकाळी पाऊस तर काही भागात गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बातमी आहे कापूस भाववाढीची अपेक्षा फोल, शेतकरी अडचणीत. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, आठ हजारांहून दर कमी. आज ना उद्या कापसाचे भाव वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी अनेक महिने कापूस सांभाळून ठेवला. मात्र एप्रिल महिन्यातही कापसाचा दर वाढत नसल्याने शेतकरी कंटाळलेले आहेत. बातमी आहे मायबाप तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांनी करावं तरी काय? खत, बियाणे, वीज बिलांचे दर कमी व्हावेत, शेतकऱ्यांची अपेक्षा. बातमी आहे जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हवामान खाते म्हणते चार दिवस कोरडे. वाशिम जिल्ह्यात पुढील चार दिवस कोरडे राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. दुसरीकडे मात्र सतत ढगाळ वातावरण तयार होत असून मागील तीन दिवसात काही भागात जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली.